श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या नशिबाच्या बंद दरवाजावर नियतीने आता आनंदाची थाप मारली. एक असे गुपित उलगडणार आहे जे तुमच्या दुःखाचा अंत करून तुमच्या आयुष्याला सोन्याची झळाळी देणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या या भविष्यवाणीनुसार 2026चे येणारे 3 महिने जानेवारी ते मार्च तुमच्यासाठी केवळ एक काळ नसून ती एक दैवी अग्निपरीक्षा ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या नशिबाला ज्या संघर्षाने, फसवणुकीचे व मानसिक त्रासाचे घर्षण ग्रहण लागले होते, ते आता एका अनपेक्षित पद्धतीने सुटणार आहे की तुम्हाला स्वतःच्या डोळ्यावर सुद्धा विश्वास बसणार नाही. मनात एक अनामिक हुरहुर असेल, एक प्रकारचा सस्पेन्स असेल की आता पुढे काय घडणार. पण हा सस्पेन्स, ह्या घटना तुम्हाला भीती घालवण्यासाठी नाही, तर तुमच्या आयुष्यात सर्वात मोठ्या राजयोगाची नांदी देण्यासाठी आले आहेत. गुरुजी म्हणतात की या 90 दिवसात तुमच्या कष्टाचे फळ अशा स्वरूपात तुमच्या समोर येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमच्या आयुष्यातील संघर्षाचे रूपांतर आता एका अफाट सामर्थ्यात होईल. कर्क राशीच्या जातकांनो, या काळातील सर्वात मोठी उत्सुकता ती म्हणजे एक विशिष्ट नाव जे तुमच्या कानावर पडता तुमच्या हृदयाचे ठोके वाढतील. गुरुजीच्या मते हे नाव तुमच्यासाठी यशाची गुरुकिल्ली ठरेल, परंतु ते ऐकताना तुमच्या मनात सुरुवातीला एक प्रचंड प्रकारची धडधड असेल. कदाचित अशी एक व्यक्ती असेल जी तुमच्या आयुष्यात अचानक येईल आणि तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करेल. हे नाव ऐकता तुम्हाला भीतीची नाही तर एका मोठ्या आनंदाच्या धक्क्याची जाणीव होईल. तुमच्या भोवती असलेल्या सर्व नकारात्मक शक्ती आता पळ काढण्यात येईल. तुम्हाला प्रथम स्वतःच्या खऱ्या अस्तित्वाचा आणि ताकदीचा अभिमान वाटू लागेल. नियती आता तुमच्यासाठी यशाचे रेड कार्पेट अंथरणार आहे. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ती विशिष्ट तारीख आणि ती ठराविक जागा तुमच्या आयुष्यात एक नवा सुवर्ण अध्याय सुरू करेल. त्या जागेवर पाऊल ठेवताच तुम्हाला जाणवेल की आजवर तुम्ही ज्या संकटांना आणि अडचणींना घाबरत होता ती खरं तर तुमच्या या सुवर्ण काळापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेली एक सीडी होती. 2026चे हे पहिले 3 महिने तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. जुन्या जखमा केवळ भरूनच निघणार नाही, तर एका नवीन उज्ज्वल भविष्याचा भक्कम पाया तिथे रचला जाईल. आणि आता घाबरण्याची गरज नाही, कारण स्वतः ब्रह्मांड तुमच्या पाठीशी ढाल बनून उभे आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या घटनामुळे भीतीकडे नाही तर एका महान विजयाकडे घेऊन जाणाऱ्या ह्या घटना असतील. आता खरं तर घाबरण्याचे काहीही कारण नाही, कारण स्वतः ब्रह्मांड तुमच्या पाठीशी ढाल बनून उभे आहे. हा प्रवास तुम्हाला भयाकडून विजयाकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे. ही भविष्यवाणी गुरुजींनी सांगितलेली तुमच्या नशिबाचे बंद दार उघडणारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या 90 दिवसामध्ये काय घडणार आहे तुमच्या लाईफमध्ये बघूया. जसं की कर्क राशीच्या जातकांना गुरुजींनी सांगितल्यानुसार 2026च्या आधीचा तुमचा काळ म्हणजे तुमच्या अथांग समुद्रात शांत दिसणाऱ्या पण आतून उसळणाऱ्या लाटासारखाच होता. तुम्ही बाहेरून कितीही हसत सर्वांची काळजी घेताना दिसत असला तरी तुमच्या मनात प्रश्नाचे काहूर माजले होते. प्रत्येक वेळी मलाच भावनिक किंमत का मोजावी लागते किंवा माझ्या चांगुलपणाचाच गैरफायदा का घेतला जातो या प्रश्नाने तुमच्या रात्रीची झोप उडाली होती. पण गुरुजी म्हणतात की ह्या घटना तुमच्या विनाशासाठी नव्हत्या, तर तुम्हाला येणाऱ्या मोठ्या मानसिक सामर्थ्यासाठी तयार करत होत्या. कर्क राशीच्या जातकांनो, या संघर्षाच्या काळात तुम्हाला सर्वात मोठा धक्का बसला तो म्हणजे जवळच्याच फसवणुकीचा. हो ना, ज्याच्यासाठी तुम्ही स्वतःला झिजवले त्यांनीच ऐनवेळी तुमची साथ सोडली. गुरुजीच्या भविष्यवाणीनुसार हा विश्वासघात म्हणजे नियतीने तुमच्या आयुष्यातील विषारी माणसं साफ करण्याची केलेली एक गुप्त योजना आहे. ही माणसे तुमच्यापासून दूर होणे गरजेचंच होतं, जेणेकरून 2026च्या येणाऱ्या या 3 महिन्यात तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने प्रेमळ हिऱ्यासारखी माणसं प्रवेश करू शकतील. तुमच्या आयुष्यातील ह्या घटना आता संपणार आहेत, कारण शत्रूचे चेहरे आता उघडे पडणार आहेत. कर्क राशीच्या जातकांनो, 2023 ते 2025च्या दरम्यान तुम्ही एका प्रचंड मानसिक ओझ्याखाली होतात. सगळे काही असूनही काहीतरी उणे वाटायचं. स्वतःच्या घरातला एकटेपणा तुम्हाला जाणवायचा. गुरुजी सांगतात की हा काळ तुमच्या अंतरात्म्याची शुद्धी करण्यासाठी होता. ग्रहाच्या प्रभावामुळेच तुमच्या जुन्या कर्माचा हिशोब पूर्ण होत होता. आता या भीतीचे रूपांतर एका प्रचंड वैभवात होणार आहे. जे वादळ तुम्हाला संपवायला आले होते तेच वादळ आता तुमच्या आयुष्यातील अडथळे उडवून लावण्यासाठी सज्ज झाले. तुम्ही जे सोचले त्याचे व्याजासकट सुख मिळण्याची वेळ आता अगदी जवळ आली आहे. कर्क राशीच्या जातकांनो, आता 2026च्या पहिल्या 3 महिन्यात नशिबाच्या खेळात तुमची हुकमी चाल चालली जाणार आहे. निसर्ग स्वतः तुम्हाला तुमच्या बाजूने उभा राहून एका अशा काही घटना घडून आणेल की ज्याची कल्पना कोणत्याही मानवी बुद्धीला करता येणार नाही. गुरुजीच्या मते तर हे वर्ष तुमच्यासाठी घडणारे नसून तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणारे वर्ष ठरणार आहे. येणाऱ्या या 90 दिवसात तुम्हाला अशा काही गोष्टीचा अनुभव येईल ज्याला तुम्ही निव्वळ दैवी हस्तक्षेप म्हणाल. एखादे घरगुती प्रकरण असेल किंवा मालमत्तेसंबंधी कामे जी वर्षानुवर्षे जी रखडले होते ते आता तुमच्याही मदतीशिवाय अचानक मार्गी लागतील. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की या काळात तुमच्या आयुष्यात एखादी जुनी भावनिक संधी एका नवीन अधिक शक्तिशाली रूपात परत येईल आणि ही संधी तुमच्या करिअरशी किंवा मोठ्या आर्थिक लाभाशी संबंधित असेल. मनात एक मोठी उत्सुकता असेल की हा बदल खरंच टिकेल का, तर गुरुजीचे उत्तर ठामपणे आहे, हो.
कारण ज्या आर्थिक टंचाईला तुम्ही पूर्वी घाबरत होतात ती आता तुमच्यासमोर टिकू शकणार नाही. कारण तुमच्या अंतर्मनात एक अफाट शक्ती जागरूक होईल, ज्यामुळे तुम्ही परिस्थितीचे गुलाम न राहता स्वतःच्या भाग्याचे निर्माते विधाते बनाल. लक्षात घ्या, कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या पहिल्या 3 महिन्यात तुमच्या आयुष्यात एका विशिष्ट नावाचा प्रवेश होणार आहे. हे नाव केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा हिशोबाचा एक अंतिम उगम असेल. हे नाव एखाद्या व्यक्तीचे असू शकते, एखाद्या मोठ्या संस्थेचे किंवा तुमच्या कुटुंबाला आधार देणाऱ्या एखाद्या प्रकल्पाचे. जेव्हा तुम्ही हे नाव पहिल्यांदा ऐकाल तेव्हा तुमच्या अंतर्मनाला एक वेगळी जाणीव होईल आणि तुम्हाला उमजेल की याच आनंदाच्या सुद्धा तुम्ही आजवर संघर्ष करत होतात आणि तुम्हाला समजेल की याच आनंदाच्या सुद्धा ही घटना इतकी नैसर्गिकपणे घडेल की तुम्हाला तुमच्या ताकदीवर पूर्ण विश्वास बसेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते तर हे नाव तुमच्या आयुष्यात अशा वेळी येईल जेव्हा तुम्हाला मानसिक आधाराची सर्वात जास्त गरज असेल. कदाचित ही व्यक्ती तुमच्या भूतकाळात असेल किंवा ज्याच्याशी तुमचे संबंध ताणले गेले होते, पण आता तीच व्यक्ती तुमच्या प्रगतीचा आधार बनेल. मना सुरुवातीला थोडी उत्सुकता, प्रश्नही असतील, पण ती व्यक्ती तुमच्यासाठी भाग्योदयाचे दार उघडणारी आहे. मित्रांनो, व्यवसायात भागीदारी करणारी असो किंवा वैयक्तिक आयुष्यातील मार्गदर्शन, या नावाच्या माध्यमातून तुम्हाला अशा काही संधी मिळतील ज्याचे स्वप्न तुम्ही अनेक वर्षापासून पाहत होतात आणि ही वेळ तुमच्या आयुष्यातील सर्वात जुनी समीकरणे बदलून टाकणारी आहे. कर्क राशीच्या जातकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नाव तुमच्या अंतरात्म्याशी जोडलेलं आहे. येणाऱ्या 90 दिवसात तुमच्या कर्तृत्वामुळे समाजात तुमच्या नावाचा जो दबदबा निर्माण होईल तो अभूतपूर्वच असेल. ज्या नावाने आजवर तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तेच लोक आता तुमच्या नावाने तुमची ओळख सांगू लागतील. हे नाव तुमच्यासाठी केवळ एक ओळख नसून ती एक शक्ती बनेल जी तुम्हाला संकटातून बाहेर काढेल आणि हा बदल तुम्हाला हे पटवून देईल की जेव्हा वेळ आपली असते तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्या नावाचा जय जयकार करण्यासाठी सज्ज असतो. कर्क राशीच्या जातकांनो, या नावाच्या सोबतीनेच कॅलेंडरवरची एक विशिष्ट तारीख सुद्धा तुमच्या आयुष्यातील महासंधी ठरणार आहे. लक्षात घ्या, गुरुजी म्हणतात की या तारखेला ग्रहांची स्थिती कर्क राशीसाठी इतकी अनुकूल असेल की तुमच्या नशिबाचे बंद टाळे सुद्धा अचानक उघडतील. ज्या त्या दिवशी एखादी अशी बातमी तुमच्या कानावर येईल किंवा असा एखादा निर्णय घेतला जाईल तो तुम्हाला अनेक वर्षाच्या मानसिक विवेचनेतून मुक्त करेल. मनात एक प्रकारची धडधड असेल, पण ही धडधड भयाची नसून एका मोठ्या विजयाची चाहूल असेल आणि ही तारीख तुमच्या आयुष्यातील सर्व अनिश्चितता संपून संपवून तुम्हाला धैर्य देणारी आहे. अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते तर या तारखेची सर्वात मोठी खासियत म्हणजे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या अस्तित्वाचा खरा चेहराही दिसेल. आजवर तुम्ही ज्या कौटुंबिक जबाबदारीच्या ओझ्याखाली दबले गेले होते किंवा ज्या चुकीच्या नात्यामध्ये अडकले होते त्यातून बाहेर पडण्याची प्रचंड ताकद तुम्हाला याच दिवशी मिळेल. तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचाराल, आता पुरे, आता मला माझ्या स्वतःच्या सुखासाठी जगायचं आहे. हा विचार तुमच्या मनात इतका ठाम रुजेल की तेथून तुमच्या प्रगतीचा एक नवा आणि तेजस्वी अध्याय ठरणार आहे. लक्षात घ्या. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी 2026च्या पहिल्या 3 महिन्यात च्या काळामध्ये 8, 13, 17, 21 आणि 27 या 5 विशेष तारखावर मोहर उमटली आहे. गुरुजीचं ठाम मत आहे की या तारखापैकी एखादा दिवस, एक तारीख तुमच्या आयुष्यातील सुवर्ण दिवस ठरणार आहे. तो दिवस असा असेल ज्याची तुम्ही अनेक वर्षापासून डोळ्यात तेल घालून वाट पाहत होतात. मनात एक अनामिक भीती आणि एक सस्पेन्स असेल की नेमकी ती तारीख कोणती. पण लक्षात ठेवा, त्या एका दिवसाची ग्रहांची अशी काही अद्भुत युती होईल जी तुमच्या राशीच्या जातकांसाठी भाग्योदयाचे द्वार ठरेल. त्या दिवशी तुमच्या कानावर पडणारी एक बातमी किंवा तुमच्या हातात पडणारे एक पत्र तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे भविष्य बदलू शकते. लक्षात घ्या मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, या 5 तारखेपैकी त्या एका सुवर्ण दिवशी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या महासंधीचा अनुभव येईल. कदाचित 8 किंवा 17 तारखेला न्यायाची देवता तुमच्या कष्टाचे फळ तुमच्या पदरात पाडेल किंवा 13 किंवा 21 तारखेला एखादा असा व्यक्ती तुमच्या संपर्कात येईल जो तुम्हाला यशाचा गुप्त मार्ग दाखवेल किंवा 27 तारखेला तो आकडा तुमच्या आर्थिक विवेचनाचा अंत असणारा असू शकतो. गुरुजी म्हणतात की त्या दिवशी तुमचे पावले त्या दिशेला पडतील तेथून तुमच्या आयुष्यात कधीही न संपणाऱ्या सुखाचा ओघ सुरू होणार आहे. त्या सुवर्ण दिवशी तुमच्या चेहऱ्यावरचे हास्य मात्र हे सिद्ध करेल की देर है पण अंधेर नाही. तर अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या पहिल्या 3 महिन्यात तुमच्या आयुष्यात आणखी एका विशिष्ट जागेचे महत्त्वसुद्धा अनन्यसाधारण असेल. ही जागा केवळ एखादे भौगोलिक ठिकाण नसून ती तुमच्या प्रगतीचे मुख्य ऊर्जा केंद्र ठरणारं असू शकतं. कदाचित ते असे ठिकाण असेल जिथे जाणे तुम्ही आजवर टाळले होते किंवा अशा ठिकाणी जिथे तुम्ही पहिल्यांदाच पाऊल ठेवणार आहात. गुरुजी म्हणतात, जेव्हा तुम्ही त्या जागेच्या परिसरात पोहोचाल तेव्हा तुम्हाला एक वेगळी शांती आणि सकारात्मकता जाणवेल, जिथे गेल्यावर तुम्हाला असं वाटेल की हो, मी इथेच असणं गरजेचं होतं आणि ही जागा तुमच्या मनातील अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांना उत्तर देणारी ठरेल.
कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते या जागेचा संबंध तुमच्या करिअरमधील मोठ्या बदलाशी किंवा आर्थिक लाभाशी असेल. कदाचित हे एखादे नवीन घर असेल, एखादे धार्मिक स्थळ असेल किंवा एखाद्या व्यक्तीचे कार्यालय जिथे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी मिळणार आहे. मनात एक प्रकारची उत्सुकता असेल की या जागेत असे काय दडले आहे. तर लक्षात ठेवा, याच ठिकाणी तुमची गाठ एक अशा लोकांशी पडेल जे तुमच्या भविष्याचे शिल्पकार ठरणार आहेत. इथला अनुभव तुम्हाला हे पटवून देईल की तुम्ही चुकीच्या मार्गावर नव्हता, फक्त नियती तुम्हाला योग्य ठिकाणी येण्याची वाट पाहत होती. इथली ऊर्जा तुमच्यातील मरगळ झटकून तुम्हाला नवीन जिद्द देणारी आहे. अशा प्रकारे कर्क राशीच्या जातकांनो, या जागेचा अनुभव तुम्हाला पूर्णपणे बदलून टाकेलच, पण येथून एका नवीन कर्क राशीचा जन्मसुद्धा होईल. आता त्या जुन्या हतबल हळव्या कर्क राशीचा अंत झाला आहे. राखेमधून झेप घेणाऱ्या फिनिक्स पक्षाप्रमाणे तुम्ही आता अशा रूपात समोर येसाल ज्याला रोखणे तुमच्याही बापाच्या हातात नसेल, कोणाच्याही बापाच्या हातात नसेल. 2026च्या या पहिल्या 3 महिन्यातील घटनेनंतर तुम्ही बाहेरून कदाचित असेच दिसाल, पण आतून तुमचे संपूर्ण विचार बदललेले असतील. पूर्वीची कर्करास जी प्रत्येकासाठी रडण्याच्या नादात स्वतःचे नुकसान करून घ्यायची, ती आता पूर्णपणे स्मार्ट, प्रॅक्टिकल झालेली असेल. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजी म्हणतात की आता तुम्ही कोणाचेही फालतू सल्ले ऐकणार नाहीत किंवा चुकीच्या लोकांशी मनधरणी करणार नाहीत. तुमच्या डोळ्यात एक नवीन चमक, वागण्यात एक असा ठामपणा आलेला असेल की तुम्हाला कमी लेखण्याची हिंमत आता कोणीही करणार नाही. जे अपमान तुम्ही निमूटपणे सहन केले होते त्या प्रत्येक अपमानाचे उत्तर तुम्ही तुमच्या यशातून द्याल. आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत सुद्धा तुम्ही इतके स्थिर व्हाल की छोटे मोठे चढ उतार तुम्हाला विचलित करू शकणार नाहीत. तुमच्या निर्णयामध्ये आता भावनिकतेपेक्षा तर्काचे स्थान असेल आणि तुम्ही परिस्थितीसोबत शिकारी न होता परिस्थितीचे निर्मातेच बनाल. कर्क राशीच्या जातकांनो, शेवटी हा बदल तुम्हाला हे दाखवून देईलच की जेव्हा सहनशीलतेचा बांध फुटतो तेव्हा यशाचा महापूर कसा येतो. तुम्ही अशा परिस्थितीवर प्रतिक्रिया देणार नाही, जर परिस्थिती निर्माण करणारे गेम चेंजरच बनाल. जे लोक तुम्हाला सोडून गेले होते तेच लोक तुमच्याशी नाते जोडण्यासाठी धडपडतील, पण तुमची पारखी नजर आता खरी आणि खोटी माणसे ओळखण्यात चुकणारही नाही. तुमची प्रगती पाहून जगाला आश्चर्यही वाटेल, पण तुम्हाला माहीत असेल की हे सर्व तुमच्या रक्ताचे पाणी करून केलेल्या कष्टाचे, नियतीने दिलेल्या संधीचे फळ आहे. मित्रांनो, आता तुमची वेळ आली आहे, शिखरावर बसण्यासाठी सज्ज व्हा. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार 2026च्या पहिल्या 3 महिन्यात तुम्हाला तुमच्या राशीचा स्वामी चंद्रदेव आणि संकटनाशक महादेव यांची विशेष कृपासुद्धा प्राप्त करणे अनिवार्य आहे. कर्क ही जलतत्वाची रास असल्यामुळे तुमच्या मनातील चलबिचलता शांत करणे गरजेचंच आहे.
त्यामुळे दर सोमवारी शिवलिंगावर कच्चे दूध व पांढरे चंदन अर्पण करावे. हा उपाय तुमच्या मनातील सर्व भीती नष्ट करेलच. त्यामुळे गुरुजी म्हणतात की हा उपाय तुमच्या मार्गातील केवळ अडथळे दूर करणार नाही, तर तुमच्या शत्रूला तुमच्यासमोर नतमस्तक व्हायला सुद्धा भाग पाडेल. आणि या काळात पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे व अन्नाचे दान करणे तुमच्यासाठी संजीवनी ठरेल. त्यामुळे कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजीच्या मते तर या काळात तुमच्या भाग्योदयासाठी हनुमान चालिसाचे पठण करणे अत्यंत फलदायी ठरेल. दर गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचे श्रवण करणे तुमच्या घरात लक्ष्मीचा कायमचा वास आणेल. गुरुजींनी एक खास गुप्त उपाय सांगितला आहे की येणाऱ्या 90 दिवसात जेव्हा तुम्हाला ते विशिष्ट नाव ऐकू येईल, तेव्हा ती तारीख जवळ येईल, तेव्हा मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की करा आणि तुमच्या सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा भस्म होईल आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची दैवी प्रेरणाही देईल. कर्क राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या की हे धार्मिक उपाय ज्या विधी आहेत त्या फक्त विधी नसून एक तुमच्या उज्ज्वल भविष्याचा भक्कम पाया आहेत. ग्रहाच्या पीडेतून मुक्त होऊन राजयोगाचा आनंद देण्यासाठी तुमच्या कृतीमध्ये सातत्य असणेही आवश्यक आहे. दर पौर्णिमेला चंद्राला अर्घ्य दिल्यास तुमची मानसिक शक्ती हिरासारखी चमकेल आणि हे उपाय तुम्हाला केवळ संकटातून बाहेर काढणार नाही, तर तुम्हाला यशाच्या अशा शिखरापर्यंत पोहोचवतील जिथे जाण्याचे स्वप्नसुद्धा अनेक वर्षापासून तुम्ही पाहत होतात. ईश्वरी आशीर्वाद आता तुमच्या पाठीशी ढाल बनून उभा आहे. कर्क राशीच्या जातकांनो, जर तुम्हाला ही माहिती आणि गुरुजीचा हा सखोल अभ्यास, ही भविष्यवाणी आवडली असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि अशाच प्रकारचे सस्पेन्स राशी भविष्य सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि शेवटी कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावानं, विश्वासानं श्री स्वामी समर्थ, जय महाकाल, जय भोलेनाथ महादेव, कृपा करा माझ्यावरती असे लिहायला विसरू नका. तुमची सकारात्मक ऊर्जा विश्वात पोहोचेल आणि तुमच्या भाग्योदयाचा मार्ग अधिक सुखरही होईल. कर्क राशीच्या खऱ्या योद्ध्यांनो, आता मागे वळून पाहूच नका, कारण संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या विजयाची प्रतीक्षा करत आहे. येणारा काळ अत्यंत सुखमय, शांत आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी आम्ही देखील तुमच्यासाठी प्रार्थना करतोय. धन्यवाद.